प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू आहे. खरं तर कार्यकर्ते जोमाने गावोगावी किंवा गावागावात जाऊन प्रचार करत आहेत. या प्रचारामध्ये खरं तर सेवानिवृत्त शिक्षक, सेवानिवृत्त मुख्याध्यापक मालोजी कट्टे सर सुद्धा पाठीमागे राहिले नाहीत. खरं तर तेही आमदार जयकुमार गोरे भाऊ यांना विक्रमी मतदान मिळावे यासाठी प्रचारात उतरलेले आहेत. खरं तर मतदारांना काय सांगत आहेत ते ते आपण आता जाणून घेऊया. काय सांगत आहात तुम्ही मतदारांना, भाऊंना का मतदान करा म्हणून?
सर्वप्रथम भूलोकी वैकुंठ पाहिले श्रेष्ठ गोंदावले अशा या पुण्यनगरीमध्ये सर्व मतदारांचं मी स्वागत करतो. आणि भाऊंना का मतदान द्यायचं, तर भाऊनी काय केलं नाही हे विरोधकांनी प्रथम आम्हाला सांगावं. की भाऊने आमच्या बोर्ड लावले, प्रत्येक गावागावात विकासाचे बोर्ड लावले. विरोधकाचा एकही बोर्ड दिसला नाही, एकच बोर्ड दिसला, तो बी आत्ता दिसला, तो बी उमेदवाराचा प्रचाराचा बोर्ड दिसला. आमचे एकीकडे विकास कामाचे बोर्ड आणि त्यांचे प्रचाराचे बोर्ड. जनतेनंच फरक पाहायचा आहे आणि जनतेनंच निर्णय घ्यायचा आहे. भाऊंची कामं सांगायची झाली तर महिलांना लाडकी बहीण दीड हजार चालू आहेत, त्याचे एकवीसशे करणार आहेत. शेतकऱ्यासाठी योजना आहेत, शेतकऱ्याला दीड हजार दोन हजार रुपये देत आहेत मोदी साहेब शेतकरी सन्मान योजनेतून. त्याचबरोबर त्यात वाढ करण्याचं ठरलेलं आहे. त्याचबरोबर कृषी बिला वीज पंपाची बिलं माफ केलेली आहेत. साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत ज्यांची मोटर आहे त्यांना वीज बिल माफ आहे. सौरशक्ती पंप दिलेले आहेत. त्याचबरोबर पाणंद रस्ते दिलेले आहेत. त्याचबरोबर पीक विमा योजना एक रुपयात सिंगल वन रुपयामध्ये तुम्हाला विमा मिळतोय. त्याचबरोबर शेतकऱ्यांना मोफत अनेक गोष्टी दिलेल्या आहेत सरकारनं. त्याचबरोबर शेतकऱ्यांना आणखी जे जे हवं आहे, पाणी, मूलभूत प्रश्न पाणी, तो पाणी प्रश्न तर आमच्या भाऊनी केव्हा सोडवलेला आहे. जे कटापूरचं पाणी असो, उरमोडीचं पाणी असो, टेंभूचं पाणी असो, ज्या माण तालुक्याला कधी पाणी मिळणार नाही असे विरोधक आम्हाला सांगायचे, माण तालुक्यानं पाण्याचं स्वप्न पाहू नये असं आतापर्यंत आम्हाला सांगितलं. माझ्या हयातीत तर मी पाहिलंच नव्हतं, पण आता उतार वयात भाऊंच्या कृपेने मी पाण्याचं स्वप्न पाहतोय. आज माझ्या ज्या रानात काहीही पिकत नव्हतं, कुसळा शेवट पिकत नव्हतं, तिथं ऊसाचं पीक यायला लागलेलं आहे. अशा इतक्या योजना आहेत. महिलांना भरपूर केलेत, मुलींना मोफत शिक्षण आहे, मुलींना एस टी पास मोफत आहे, मुलींना अनेक सायकली मोफत दिलेल्या आहेत सरकारनं. त्याचबरोबर उद्योगधंद्यात माण तालुका म्हसवडला कॅरिडॉर योजना चालू केलेली आहे. त्याचबरोबर शेतकरी इतर अनेक गोष्टी आहेत, शैक्षणिक क्रांती केलेली आहे. आज आमचं स्वप्न आहे की या माण तालुक्यात जी मुलं आमची पुण्या मुंबईला शिकायला जातात त्या मुलांना इथंच एमपीएससी केंद्र म्हणा, युपीएससी केंद्र म्हणा, अभ्यासाचं केंद्र करण्याचं आमच्या भाऊनी नियोजित आहे. त्याचबरोबर या मुलांना चांगलं वळण लावावं. बाकीचं कशाला काय बोलताय, उमेदवार बघा दोन, एकीकडे तरुण तडफदार, नाही तर असे आमदार लय बघितले आम्ही आतापर्यंत.
बहुत निर्लोभ विना लालची ऐसा आमदार देखा नहीं कही. आमदार खूप बघितले, ढेऱ्या वाढलेले, चाला येईना, कसं तरी पळतात, लडबडतात. आमचा आमदार बघा फिट, फिजिकल फिट, सकाळी व्यायाम करते, निर्व्यसनी, शुद्ध शाकाहारी, हा चोवीस तास संपर्कात, चोवीस बाय सात, केव्हाही फोन करा. शेतकरी आमचा रुपयाचं बिल नाही, नुसता फोन लावतोय, भाऊ डीपी गेली, लगेच डीपी आमची बसते. काय पाहिजे आणखी शेतकऱ्यांना? सगळ्या काही योजना भाऊंच्या मार्फत चालू आहेत. त्याचबरोबर जया भाऊंचं व्यक्तिमत्व म्हणजे सतत हसतमुख आणि सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन, आमचं मत ना जात पर ना धर्म पर, आमचं मत हे फक्त विकासाला, जो विकास करेल त्याला मत. त्याची जात अमकी आहे आणि ह्याची जात तमकी आहे, ह्यात आम्ही पडणार नाही. आम्ही आम्ही फक्त मत विकासाला मत देणार. जो आमच्या तालुक्याचा विकास करेल, आमचा तालुका हा कराड तालुक्याच्या लेवलला गेला पाहिजे, हे आमचं स्वप्न आहे. आजपर्यंत आम्ही सातारला जायचो, कुठे झेडपीत जायचो, मंत्रालयात जायचो, पण आम्हाला कोणी विचारायचं नाही. जसे जयाभाऊ आमचे आमदार झाले तसे आम्हाला विचारायला लागले लोक, कुठले माण तालुक्यातले, जयाभाऊच्या मतदारसंघातले का? हो, म्हणजे तिथं आम्हाला मान सन्मान मिळायला लागला. आमच्या मानच्या मातीला जिल्ह्याच्या लेवलला, राज्याच्या लेवलला मान सन्मान मिळाला. एवढेच नाही, आमचे भाऊ डायरेक्ट मोदीच्या ठिकाणी जाऊन मोदी बरोबर बसतात, हाच आमचा सन्मान आहे. आमचा एक आमदार मनुष्य मोदीच्या बरोबर बैठक करू शकतो, ह्याच्यापेक्षा भाग्य काय आहे? असा सोन्याचा दिवस आम्ही आयुष्यात पाहिलाच नव्हता. आतापर्यंत खूप आमदार होऊन गेले, पण काही कोणी केलं नाही. जे काही किरकोळ असेल ते झालं असेल, परंतु मोठी विकासाची कामं फक्त भाऊनी केली. त्याचबरोबर अनेक खूप काही गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, परंतु ते जास्त सांगण्याच्या भानगडीत पडत नाही. फक्त मी एकच वाक्य शेवटचं बोलतो की जयाभाऊ को हराना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है. जयाभाऊ का इंतजार अपोजिट के ग्यारह उम्मीदवार कर रहे हैं, लेकिन उनको मालूम नहीं जयाभाऊ कभी हारेगा ना दूसरों को जीतने देगा. ओनली जयकुमार गोरे, ओनली जयकुमार गोरे, ओनली जयकुमार गोरे. जय भाजप, जय कमल.